नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 15 जानेवारी 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दरवर्षी फ्लेमिंगो नावाचा महोत्सव कोणत्या राज्याच्या अंतर्गत साजरा केला जात असतो? बऱ्याच वेळेला हा प्रश्न एक्झामला विचारण्यात आलेला आहे. तर पर्याय क्रमांक डी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आंध्र प्रदेश या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी दरवर्षी फ्लेमिंगो नावाचा महोत्सव, सण उत्सव या ठिकाणी साजरा केला जात असतो. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दरवर्षी भारतीय सैन्य दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आजच्याच दिवशी 15 जानेवारीला दरवर्षी भारतीय सैन्य दिवस म्हणून आपण साजरा करतो. 3-4 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. भारतीय सैन्य दिवस कधी असतो? 15 जानेवारीला. या दिवशी भारतीय लष्कराचे पहिले commander in chief lieutenant general Kodandera M Cariappa यांनी जनरल फ्रान्सिस रॉय बुचर यांच्याकडून कार्यभार या ठिकाणी स्वीकारलेला होता. दुसरा पॉईंट लिहून घ्या. 2023 रोजी भारताने बेंगलोर या ठिकाणी 75वा भारतीय लष्कर दिवस साजरा केला आहे आणि 2025 मध्ये आपण 77 क्रमांकाचा सैन्य दिवस म्हणून आपण साजरा करत आहोत. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? पहिलाच तर महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जानेवारी DRDO स्थापना दिवस, 2 जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो, 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिवस, 5 जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस, 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो, 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिवस, 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस, 11 जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी, 11 ते 17 जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह, 12 जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे.
15 जानेवारी भारतीय सैन्य दिवस, 16 जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस, 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती, 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिवस. 2025 मध्ये आपण 76वा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस देखील असतो 26 जानेवारीला आणि 28 जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ज्याला आपण बोलतो AI. AIचा फुल फॉर्म काय? आर्टिफिशियल इंटेलिजन्स ॲक्शन समिट कोणत्या देशामध्ये आयोजित होणार आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, फ्रान्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर फ्रान्स देशाच्या अंतर्गत आर्टिफिशियल इंटेलिजन्स ॲक्शन समिट परिषद या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे. दुसरा प्रश्न आहे या ठिकाणी महत्त्वाच्या परिषदेबद्दल. तर लगेच लेटेस्ट जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे समिट्स झालेले आहेत, होत आहेत, परिषद आहेत, त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. एरो इंडिया 2025 बेंगलोरमध्ये, दहशतवाद विरोधी परिषद 2024 नवी दिल्लीमध्ये, 98 क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये, COP full form काय? कॉन्फरन्स ऑफ पार्टीज, 29वी पक्षांची परिषद वार्षिक ही कोठे आयोजित करण्यात आली? तर बाकू, अझरबैजान या ठिकाणी. जागतिक सागरी परिषद 2024 चेन्नईमध्ये, पहिली भारत नेपाळ पर्यटन परिषद काठमांडू या ठिकाणी, 2024 मध्ये पहिली भारतीय सागरी वारसा परिषद नवी दिल्लीमध्ये, 24व्या क्रमांकाची बिमस्टेक बैठक 2024 थायलंडमध्ये आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सची ॲक्शन समिट भरवण्यात आली आहे या ठिकाणी फ्रान्समध्ये. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली महिला हॉकी इंडिया लीग कोठे आयोजित केली जात आहे? तर पर्याय क्रमांक बी झारखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर झारखंड राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी भारताची जी काही पहिली महिला हॉकी इंडिया लीग आहे ती आयोजित केली जाणार आहे. पर्याय क्रमांक बी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी झारखंडबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना 15 नोव्हेंबर 2000 साली झाली. या ठिकाणी वर्तमानमधील मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन, राज्यपाल आहेत संतोष कुमार गंगवार आणि राजधानी आहे रांची. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बेटला, हजारीबाग आणि डालमा आणि 3 महत्त्वाचे धरण आहेत मॅथॉन, चंदील आणि पंचेट. पाहूया पुढचा प्रश्न. राफेल नावाचं एक सायक्लॉन आहे, चक्रीवादळ आहे, याच्यामुळे उद्ध्वस्त झालेल्या कोणत्या देशाला भारताची या ठिकाणी मदत झालेली आहे? तर पर्याय क्रमांक ए क्युबा नावाचा देश आहे. कोणता? तर क्युबा नावाचा देश आहे. त्या देशाच्या अंतर्गत या ठिकाणी राफेल नावाचं सायक्लॉन चक्रीवादळ या ठिकाणी धडकलेलं आहे. त्याच्यामुळे उद्ध्वस्त झालेल्या या देशाला भारताने नुकतीच मदत केलेली आहे. नोव्हेंबर 2024 मध्ये हे वादळ आलेले होतं. जवळपास 8 लाख लोकांना या वादळाचा फटका बसलेला आहे.
प्रश्नामध्ये आपण या ठिकाणी चक्रीवादळाबद्दल बोलत आहोत, नाव आहे राफेल चक्रीवादळ. अशाच प्रकारचे वेगवेगळे चक्रीवादळ वेगवेगळ्या ठिकाणी येऊन धडकलेले आहेत, त्यांना वेगवेगळ्या देशांनी या ठिकाणी पर्टिक्युलर नावं दिलेली आहेत. याच्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. व्यवस्थितपणे लिहून घ्या. चिडो चक्रीवादळ फ्रान्स मोझांबिक या ठिकाणी आलं. फेंगल चक्रीवादळ बंगाल उपसागरामध्ये, बॉम्ब चक्रीवादळ वॉशिंग्टनमध्ये, यागी चक्रीवादळ व्हिएतनाममध्ये आलं, हे नाव दिलं जपानने. शानशान चक्रीवादळ जपानमध्ये, असना चक्रीवादळ गुजरातमध्ये आलं, त्याला नाव दिलं पाकिस्तानने. एम्फिल चक्रीवादळ जपानमध्ये, अल्वोरा चक्रीवादळ मादागास्करमध्ये, रेमल चक्रीवादळ बंगालच्या खाडीमध्ये आलं, ओमानने त्याचं नाव ठेवलं होतं. हेलेन चक्रीवादळ अमेरिकामध्ये आणि बिपरजॉय चक्रीवादळ गुजरातमध्ये आलं होतं, त्याचं नाव बांगलादेशने या ठिकाणी ठेवलेलं होतं. पाहूया पुढचा प्रश्न, खो खो विश्वचषक भारतीय संघाचे नेतृत्व कोण करणार आहे? तर पर्याय क्रमांक डी प्रतीक वायकर असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? प्रतीक वायकर असं त्यांचं नाव आहे. कमेंट करून सांगा, खो खो विश्वचषक जे काही महिलांचं आहे त्या ठिकाणी भारतीय महिलांच्या संघाचे नेतृत्व कोण करणार आहे, त्यांचं नाव काय आहे आणि त्या कोणत्या राज्यातील आहेत, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न, नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाने जारी केलेल्या अहवालानुसार डिसेंबर 2023 ते 2024 पर्यंत भारताची अक्षय ऊर्जा क्षमता किती टक्क्यांनी वाढलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी जवळपास या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 15.84% या ठिकाणी वाढलेली आहे. काय तर भारताची जी काही अक्षय ऊर्जा कॅपॅसिटी आहे याच्याबद्दल 3-4 पॉईंट्स आहेत, ते लिहून घ्या. या वाढीमुळे एकूण स्थापित क्षमता, स्थापित क्षमता म्हणजे काय, इन्स्टॉल्ड कॅपॅसिटी, ती किती झाली आहे? 209.44 गिगावॉट. हा प्रश्न एक्झाममध्ये 100% विचारला जाणार. दुसरा पॉईंट लिहून घ्या, जीवाश्म इंधनावरील अवलंबित्व कमी करण्यासाठी आणि हवामानातील वचनबद्धतेची पूर्तता करण्याच्या भारताच्या प्रयत्नांचा नूतनीकरणक्षम ऊर्जा क्षमतेतील वाढ हा एक भाग आहे. आता या ठिकाणी हे जे काही 209.44 गिगावॉट या ठिकाणी स्थापित क्षमता झाली आहे याच्यामध्ये कोणाकोणाचा वाटा आहे? तर या ठिकाणी 24.54 गिगावॉटने जोडून सौर ऊर्जेचा या वाढीमध्ये महत्त्वाचा वाटा आहे 2024 मध्ये. याच 2024 मध्ये 3.42 गिगावॉटचा या ठिकाणी हातभार आहे पवन ऊर्जेचा देखील, आणि याच या ठिकाणी 209.44 गिगावॉटमध्ये बायो एनर्जी क्षमता देखील वाढली आहे आणि लहान जलविद्युत प्रकल्पामध्येही या ठिकाणी काही प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. तर अशा प्रकारे सर्वांगीण जी काही स्थापित क्षमता या ठिकाणी तयार झालेली आहे ती आहे 209.44 गिगावॉटची. पुढचा प्रश्न, भारत आणि टिंबटिंब या देशामध्ये भूगर्भशास्त्र आणि अन्वेषण क्षेत्रातील करारावरती स्वाक्षरी झालेली आहे. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मंगोलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. भूगर्भशास्त्र आणि अन्वेषण क्षेत्र म्हणजेच काय, जिओलॉजी आणि एक्सप्लोरेशन असं याला इंग्रजीमध्ये म्हणता येईल. भूविज्ञान आणि अन्वेषण क्षेत्रामध्ये भारत मंगोलियासोबत प्राथमिक करार करणार आहे. तिसरा पॉईंट, मंगोलिया तांबे आणि कोकिंग कोळसा समृद्ध आहे आणि भारत तांब्याची वाढती मागणी पूर्ण करण्यासाठी आयातीवर अवलंबून असणार आहे. आयात करणं म्हणजेच इम्पोर्ट करणं, निर्यात करणं म्हणजेच एक्सपोर्ट करणं. पुढचा प्रश्न, चंद्रापासून पृथ्वीच्या चुंबकीय ढालचा अभ्यास करण्यासाठी कोणती अंतराळ संस्था LEXI Lexi म्हणा किंवा लेक्झी म्हणा मिशन या ठिकाणी सुरू करणार आहे? तर पर्याय क्रमांक ए NASA या ठिकाणी नासा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी तुम्हाला काय विचारलं जाईल तर या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा लेक्सी मिशनचा फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो. तर लिहून घ्या, Lunar Environment Heliospheric X-ray Imager असा याचा फुल फॉर्म आहे. या ठिकाणी अजून एक पॉईंट लिहून घ्या, हे जे काही लेक्सी मिशन आहे हे काय करणार आहे तर पृथ्वीला सौर किरणोत्सर्गापासून वाचवणाऱ्या चुंबकीय वातावरणाचे पहिले जागतिक दृश्य प्रदान करणार आहे. या ठिकाणी नासा हे मिशन सुरू करणार आहे. LEXI Lexi असं या मिशनचं नाव आहे. नासाचा फुल फॉर्म आहे National Aeronautics and Space Administration. स्थापना झाली 1 ऑक्टोबर 1958ला. संस्थापक आहे ड्वाइट डी आइन्सहावर, प्रशासक आहेत बिल नेल्सन आणि मुख्यालय आहे वॉशिंग्टन DC America या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, कोणता देश अधिकृत सांख्यिकीसाठी बिग डेटा आणि डेटा सायन्स ऑन एक्सपर्टच्या UN समितीमध्ये सामील झालेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारत देश अधिकृत सांख्यिकीसाठी बिग डेटा आणि डेटा सायन्स ऑन एक्सपर्टच्या UN समितीमध्ये सामील झालेला आहे. दोन पॉईंट लिहून घ्या, अधिकृत सांख्यिकीय हेतूसाठी बिग डेटा आणि डेटा सायन्सचा वापर करून जागतिक मानके आणि पद्धतींना आकार देण्यासाठी भारत योगदान देईल. बिग डेटा आणि प्रगत डेटा विज्ञान तंत्रे अधिकृत आकडेवारीच्या उत्पादनामध्ये आणि प्रसारामध्ये क्रांती घडवून आणण्यासाठी मदत करतील. पुढचा प्रश्न, केंद्रीय मंत्री राजीव रंजन सिंह यांनी टिंबटिंबमध्ये मेगा एंटरप्रेन्योरशिप कॉन्क्लेव्हचे उद्घाटन केलेले आहे. तर आपल्या महाराष्ट्रातील पुण्यामध्ये या ठिकाणी मेगा एंटरप्रेन्योरशिप कॉन्क्लेव्हचे उद्घाटन या ठिकाणी केंद्रीय मंत्री राजीव रंजन सिंह यांनी केलेले आहे. प्रश्न फिरून विचारला जाऊ शकतो, राजीव रंजन सिंह हे जे काही केंद्रीय मंत्री आहेत त्यांच्याकडे कोणतं मंत्रालयाचं मंत्रिपद देण्यात आलं आहे? तर केंद्रीय मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय या ठिकाणी मंत्रालयाचे ते मंत्री आहेत. 545 कोटी रुपयांहून अधिक किमतीच्या 40 पशुधन प्रकल्पाचे त्यांनी उद्घाटन केले.
धोरणकर्ते, महासंघ, सहकारी, उद्योग संघटना, उद्योजक आणि वित्तीय संस्था यांना एकत्र आणणे हा या परिषदेचा मुख्य या ठिकाणी एम होता, उद्देश होता. पुढचा प्रश्न, टिंबटिंब या महिलांच्या अंडर 19 वन डे जे काही ट्रॉफी आहे त्याच्यामध्ये सर्वाधिक वैयक्तिक धावा करणारी पहिली महिला खेळाडू कोण ठरली आहे? तर पर्याय क्रमांक बी इरा जाधव असं त्यांचं नाव आहे. लक्षात घ्या, Ira Jadhav smashes the highest individual score in women's under 19 one day trophy history. म्हणजेच काय, या ठिकाणी या ज्या काही इरा जाधव आहेत यांनी या ठिकाणी पहिल्याच या ठिकाणी इंडियन महिला या ठिकाणी बनलेल्या आहेत, भारतीय महिला खेळाडू ट्रिपल सेंचुरी केलेले आहेत त्यांनी अगदी लिमिटेड ओव्हर्समध्ये. याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. शेवटचा प्रश्न, एक दिवसीय क्रिकेटमध्ये सर्वात जलद फास्टेस्ट 4000 धावा करणारी पहिली भारतीय महिला खेळाडू कोण ठरली आहे? पर्याय क्रमांक ए स्मृती मंधाना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, हेनले पासपोर्ट इंडेक्स 2025 मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? 80, 85, 83 की 75? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.